नमस्कार. फायनली आपण पाहतोय सत्या आणि मीरा हॉस्पिटलच्या दारापर्यंत फोर व्हीलर गाडीने पोहोचलेले असतात आणि ते गाडीतून उतरत असतात. त्याच वेळेला हॉस्पिटलच्या आतून देविका, तिची आई आणि तिचा मुलगा असे तिघही बाहेर येत असतात. देविकाची आई म्हणत असते, अगं देविका, एवढी घाई का करतेस तू? ज्यांनी मला इथे ऍडमिट केलंय, अगं त्यांचे आभार तर मानू दे मला. त्यावर देविका म्हणत असते, आई का समजून घेत नाहीस तू? अगं काय गरज आहे आभार मानायची? थोडं समजून घे. जर माझ्या घरच्यांना म्हणजेच माझ्या सासरच्यांना कळलं ना की मी विवाहित आहे आणि मला एक मुलगा देखील आहे, सगळं संपलं समज. तुझ्या मुलीचं सुख तुला पाहायचं नाहीये का? त्यावर मात्र देविकाची आई म्हणत असते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू जे काही करतेस ना ते भले तुझ्या बाजूने योग्य असेल, अगं पण राजवीरकडे पहा, खरंच त्याला आईची गरज नाहीये का? सांग ना, आई विना तो मुलगा कसा वाढतोय याचा विचार तुझ्या मनात येत नाही का? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई काही दिवसांचा प्रश्न आहे, मग मी सगळं काही नीट करेन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाची आई म्हणत असते, काय नीट करणार तू? एवढी वर्ष गेली पण तुला काहीच साध्य करता आलं नाही. त्यावर मात्र देविका म्हणत असते, मी काही एक ऐकणार नाहीये. आणि अशातच आता थेट हॉस्पिटलच्या दारात आलेल्या सत्याला पाहून देविकाच्या पायाखालची जमीन सरकते आणि लगेचच देविका म्हणत असते, आई आई चल आता आपण लपूया, प्लीज कुणीही काही बोलू नका. आणि लगेचच आता देविका राजवीरला धरत आपल्या आईला हातात घेत थेट समोरच्या भिंतीच्या मागे लपण्याचा प्रयत्न करत असते. आणि अशातच आता सत्या आणि मीरा गाडीतून उतर आणि ते लोक थेट हॉस्पिटलच्या आत जातात. आता चौकशी काउंटरवर न जाता ते लोक थेट त्या वॉर्डात गेलेले असतात जिथे त्यांनी मावशीला ऍडमिट केलेलं असतं, म्हणजेच देविकाच्या आईला. तिथे मीरा पाहते तर समोर मावशीच नाहीये. याचा अर्थ मावशी बहुतेक वॉशरूमला तर नाही गेली असा संशय मीराला आलेला असतो. आणि तेवढ्यात बराच वेळ गेलेला असतो, अजूनही तिथे कोणी आलेलं नसतं. लगेचच मीरा त्या वॉर्डाच्या बाहेर येते आणि समोरून जाणाऱ्या सिस्टरला थांबवते आणि विचारते, इथे काल त्या मावशी होत्या, ते दिसत नाहीयेत. त्यावर ते सिस्टर म्हणत असते, त्यांचा डिस्चार्ज झालाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, काय? त्यावर लगेचच आता ती सिस्टर म्हणत असते, हो, बहुतेक त्यांची मुलगी आली असावी आणि तिनेच त्यांना इथून नेलं असावं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा आणि सत्या एकमेकांकडे पाहत बसतात. त्यांना नेमकं कळत नसतं कोण मुलगी आणि अचानक कशी काय आली, ऍडमिट तर आम्ही केलं होतं. आणि अशातच आता कोण कधी आली होती या चौकशी सत्या तिथे असलेल्या नर्सला करत असतो. त्यावरती नर्स म्हणत असते, तुम्ही बहुतेक आत आलात आणि त्याच्या पाच मिनिटं आधीच ते लोक इथून गेले. लगेचच मीरा म्हणत असते, अहो चला, आपल्याला बहुतेक हॉस्पिटलच्या बाहेरच सापडतील ते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता देविका आणि ही जी देविकाची आई असते तिथून लगेचच लगबगीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात. पण देविकाच्या आईच्या मनाला अजिबात पटत नसतं असं पळणं. आणि शेवटी आता रिक्षात बसत असतानाच लांबून मीराने देविका आणि देविकाच्या आईला म्हणजेच त्या मावशीला पाहिलेलं असतं. मीरा लगेचच म्हणत असते, अहो ते बघा, आपली देविका सुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, काय बबडी? पण बबडी कशा काय त्या मावशीला घेऊन जाते, काय संबंध आहे तिचा? त्यावर मीरा म्हणत असते, अहो मला वाटतंय बहुतेक ही आपली बबडीच तिची मुलगी नाही ना? आणि अशातच आता सत्या आणि मीरा एकमेकांकडे पाहत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता ते तिघ जण रिक्षात बसलेले असतात आणि थेट ती रिक्षा रोडवर ना जिथे देविकाची आई राहत असते तिथे जात असते. लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू बस लवकर गाडीत. आणि लगेचच आपण पाहतोय आता मीरा आणि सत्या फोर व्हीलर कार मध्ये बसून त्या रिक्षाचा पाठलाग करत असतात. लगेचच मीरा म्हणत असते, अ त्या रिक्षावाल्याला किंवा आतील माणसांना कळलं नाही पाहिजे आपण त्यांचा पाठलाग करतोय. काय ना समजा देविकाने आपली गाडी आरशातून पाहिली ना तर निश्चितच ती काहीतरी गडबड करेल, त्यापेक्षा तुम्ही हळूहळू पाठलाग करा. त्यावर सत्या म्हणतो, अगदी बरोबर बोललीस तू. आणि लगेचच आपण पाहतोय अर्धा तासाने देविकाच्या घराजवळ म्हणजेच आईच्या घराजवळ रिक्षा थांबलेली असते आणि त्यातून देविकाची आई, तो बंटी म्हणजेच राजवीर आणि देविका उतरतात. तो रिक्षावाला तिथून निघून जातो. पण हे दोघं म्हणजे सत्या आणि मीरा लांबून सगळं काही पाहत असतात. मग देविकाने एका दाराचं कुलूप उघडलेलं असतं आणि शेवटी त्या दारातून तिघही आत गेलेले असतात. मग दार लावण्यात आलेलं असतं. लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो मला वाटतंय आपण जाऊन आता थेट धाडच टाकायला पाहिजे. त्यावर सत्या म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता दारावर टकटक सत्याने केलेली असते. आतमध्ये असलेली देविका खूपच घाबरते. ती म्हणत असते, बहुतेक माझा कोणी पाठलाग तर केला नाही ना? त्यावर मात्र आता देविकाची आई म्हणत असते, कोण करणार पाठलाग, उघडदार, बहुतेक आपलं शेजारी कोणतरी आलं असेल, मी दोन चार दिवस हॉस्पिटलला होते ना चौकशी करायला. त्यावर देविकाला हे ऐकल्यावर थोडं बरं वाटलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता दार उघडल्या उघडल्या समोरच सत्या आणि मीराला पाहून देविकाच्या पायाखालची जणू जमीनच सरकलेली असते. आता तिला नेमकं काय बोलावं काहीच सुचत नसतं. म्हणतात ना, शब्दाचं भंडार तर खूप आहे पण जुळवाजुळव कशी करायची असा खूप मोठा प्रश्न आता तिच्यासमोर उभा ठाकलेला असतो. त्यावर लगेचच आता देविकाला पाहून मीरा म्हणत असते, काय ग हे देविका, तू इथे कशी काय? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ते ते आणि तेवढ्यात आतमध्ये असलेला राजवीर बाहेर येतो. तो म्हणत असतो, सत्या काका, मीरा मावशी. आणि अशातच आता बंटीला जवळ घेत मीरा म्हणत असते, काय रे राजवीर, मला कळत नाहीये, ही जी ताई आहे ही तुझी कोण? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता बंटी आजीने सांगितलेलं सगळं काही आठवत असतो आणि तो काहीच बोलत नाही. आता मात्र देविका राजवीरकडे पाहत असते आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, देविका आता तूच सांग, तुझा आणि या मावशींचा काय संबंध आहे? आता मात्र देविका काहीच बोलत नाही म्हटल्यावर आतून राजवीरची आजी बाहेर येते आणि ती म्हणत असते, मीरा आतमध्ये ये, सगळं काही सांगते. आता हे दोघं आतमध्ये गेलेले असतात, देविका ही समोर असते. राजवीरची आजी म्हणत असते, हे बघ मीरा, यापुढे सगळं काही तुला सांभाळून घ्यायचं आहे. ही देविका म्हणजे माझीच मुलगी आहे आणि हा राजवीर तिचा मुलगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या आणि मीराला एकच धक्का बसलेला असतो. त्या दोघांना नेमकं कळत नसतं एकमेकांशी काय बोलावं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता राजवीरची आजी म्हणत असते, हे बघ मीरा, माझ्या मुलीचं याआधी लग्न झालेलं आहे आणि त्यातूनच हा मुलगा राजवीर, पण काही कारणास्तव ते लग्न टिकलं नाही आणि शेवटी त्या त्या माझ्या मुलीच्या नवऱ्याने तिला सोडलं. हे सगळं घडलं, त्यामुळे आता शेवटी नाईलाज असतो या मुलाला माझ्याकडे ठेवत देविकाने दुसरं लग्न केलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, अरे वा, जरा चांगलंच गणित जुळलंय हो की नाही देविका? एवढ्या साध्या सोप्या मावशीची मुलगी आहेस तू, पण तुझ्यात बी काय माच कमी नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविकाच्या आईला कळत नसतं सत्या असं का म्हणतोय. पण देविकाच्या आईला हे माहिती असतं की सत्या एक चांगला माणूस आहे, पण तो असं का बोलतोय हे मात्र तिला कळत नसतं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, मावशी नक्कीच तुम्ही काहीतरी विचार करत असाल की नेमकं माझ्या ह्यांनी असं का म्हटलं, पण मी तुम्हाला सांगते काय ना, तुम्ही एवढ्या चांगले आहात, तुमचे संस्कार देखील चांगले आहेत, पण निश्चितच देविकामध्ये ते संस्कार उतरलेले दिसत नाहीयेत. कारण देविका आमच्या घरी राहते ना, तर अशा पद्धतीने राहते की विचारून सोय नाही. माझी सासू तर माझ्याशी नीट वागतच नाही, पण माझी सासू जसं वाईट वागते ना तसंच देविका तिला प्रोत्साहन देते आणि असं दाखवते की तुम्ही बरोबर वागताय. खरंच मावशी हे योग्य आहे का? आता मात्र हे ऐकल्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, काय ग हे देविका, हे शिकवलं मी तुला? त्यावर देविका म्हणत असते, आई काय करू मी, मी माझ्या सासूला सगळं काही सांगितलंय. काय माहितीये का, माझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत आणि त्यांची अब्जोची प्रॉपर्टी आहे, त्यांचे फाईव्ह स्टार हॉटेल आहेत.
आणि माझ्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी आपल्याला मिळणार हे सगळं आता माझ्या सासूला वाटत आहे. त्यामुळे ती माझ्याशी चांगलं वागते आणि तिला मी दुखावू शकत नाही, हाच माझा प्रॉब्लेम झालाय. पण उद्या जर माझ्या सासूला कळलं की माझ्याकडे काहीच नाहीये, फक्त आणि फक्त झिरो आहे, त्या दिवशी हीच सासू माझ्या विरोधात जाऊन वागणार आहे हे मला माहिती आहे. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, एवढं सगळं माहीत असतानाही तू एवढं खोटं कसं काय बोलू शकलीस? आणि अशातच आपण पाहतोय आता देविका रडू लागते. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, रडू नकोस मावशी, तुम्ही आत्ताच्या आत्ता राजवीरला घेऊन आमच्या घरी चला आणि तुम्ही तिथेच राहा, तुम्ही जोपर्यंत प्रॉपर बऱ्या होत नाही. आणि हे सगळं सत्य आजच आपण घरात सगळ्यांना सांगणार आहोत. त्यावर मात्र आता देविका मीरा समोर हात जोडते आणि म्हणत असते, नको मीरा, असं काही करू नको, तो पंकज तर मला लगेचच लाथाडेल. तुला माहितीये तो पंकज माझ्या बरोबर राहतोय का माहितीये का? उद्या मला माझ्या वडिलांची प्रॉपर्टी मिळणार आणि त्या प्रॉपर्टीच्या बेसवर तो एखादा खूप मोठा बिझनेस सुरू करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्या म्हणत असतो, अगं ए बबडी, त्या बबड्याला आपण कितीही पैसा दिला, कितीही नॉलेज दिलं तरी तो त्या पैशाचे डबल काही करू शकत नाही. त्याला फक्त एवढंच माहिती आहे, पैसा घ्यायचा आणि तो उधळायचा. आणि अशातच आपण पाहतोय इकडे निरूपा खूप वेळ वाट पाहत असते की देविका कुठे गेली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मीरा आणि सत्या या देविकाचं सत्य खरंच सगळ्यांसमोर उघड करतील का? का अजूनही काही दिवस हे सगळं गुलदस्त्यात असणार आहे? बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.